नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांचा diploma in pharmacy D Pharm झाल्यानंतर Direct Second Year B फार्मला ॲडमिशन घेणार आहेत, तर direct second year B Pharm CAP round वनसाठी option form भरायला सुरू झालेले आहेत. त्याशिवाय कॅप राऊंड वनचं जे काही सीट मॅट्रिक्स आहे, कोणत्या कॉलेजमध्ये कास्ट कॅटेगरीनुसार किती जागा अवेलेबल असतात, ते सीट मॅट्रिक्स देखील अवेलेबल झालेलं आहे. लक्षात ठेवा, या व्हिडिओमध्ये मी डेमो दाखवणार आहे कॅप राऊंडसाठी ऑप्शन फॉर्म कशा पद्धतीनं भरायचा. पण त्यापूर्वी काही गोष्टींची खात्री करून घ्या की ऑप्शन फॉर्ममध्ये तुम्ही मिनिमम वन कॉलेज आणि जास्तीत जास्त तीनशे कॉलेज टाकू शकता. पण तुम्हाला इतके सगळे कॉलेज टाकायचे नाही आहेत, तर ज्या कॉलेजला तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं आहे असं पसंतीच्या उतरत्या क्रमानं कॉलेजची यादी द्यायची आहे. म्हणजे सगळ्यात जास्त तुम्हाला जे कॉलेज हवं ते पहिल्या क्रमांकाला, ते नाही मिळालं तर दुसरं कोणतं, तिसरं कोणतं, अशा प्रमाणे तुम्हाला पसंतीच्या उतरत्या क्रमानं कॉलेज द्यायचं आहे. लक्षात ठेवा, पहिल्या क्रमांकावरती असंच कॉलेज घ्या की जिथं काही जरी झालं, वाईटातली वाईट परिस्थिती आली तरी तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं आहे. कारण का, पहिल्या क्रमांकाचं कॉलेज लागलं तर ते ॲटो फ्रीज होतं, ते तुम्हाला घ्यावंच लागतं, पुढच्या राऊंडला जाता येत नाही. आणि जर तुमचं पहिल्या क्रमांकावर कोणतं कॉलेज टाकायचं हे अजून डिसाईड झालं नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही एक पर्याय निवडू शकता. पहिल्या क्रमांकाला एखादं टॉपचं कॉलेज टाका जिथे हाय कट ऑफ लागतो. ते कॉलेज जर तुम्हाला नाही मिळालं, म्हणजे I C T government college एखादं टाकून द्या, ते जर तुम्हाला नाही मिळालं तर मग दुसऱ्या तिसऱ्या कॉलेज मिळालेलं असल्यामुळं तुम्ही पुढच्या राऊंडसाठी बेटरमेंट करून दुसऱ्या राऊंडला जाता येऊ शकतं. ह्या महत्त्वाच्या सूचना होत्या, कारण हे विद्यार्थी वारंवार चुका करतात म्हणून ह्या सूचना दिलेल्या आहेत. आता काय करायचं आहे, सी ई टी सेलच्या वेबसाईटवरती यायचं आहे. सी ई टी सेलच्या ऑफिशियल वेबसाईटवरती आल्यानंतर ॲडमिशन पोर्टल दोन हजार पंचवीस सव्वीसवरती या. त्यावरती गेल्यानंतर अंडर ग्रॅज्युएट टेक्निकल एज्युकेशनमध्ये खाली direct second year pharmacy option आहे, त्याच्यावरती क्लिक करा. या पोर्टलवरती आल्यावरती खाली बघू शकता सीट मॅट्रिक्स अवेलेबल झालेलं आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस सीट मॅट्रिक्स अवेलेबल आहे. त्यामध्ये तुमच्या कास्ट कॅटेगरीनुसार जनरलसाठी किती, लेडीजसाठी किती, म्हणजे ओपनसाठी लेडीज जनरलला किती आहेत, एस सीसाठी, एस टीसाठी, एस ई बी सी प्रत्येक कास्टसाठी किती जागा आहेत ते दिलेले आहेत, ते एकदा बघून घ्या. ठीक आहे. आता ऑप्शन फॉर्म आजपासून सुरू झाला आहे. ऑलरेडी खूप उशीर झाला आहे ऑप्शन फॉर्म भरायला सुरू करायला, त्यामुळे आजच्या आज भरलं पाहिजे असं नाही. आपल्याकडे दोन दिवसाची मुदत आहे, म्हणजे एक ऑगस्ट दोन ऑगस्ट दोन दिवस आहेत. व्यवस्थित विचार करून काळजीपूर्वक ऑप्शन फॉर्म भरा, घाई करू नका. ठीक आहे. आता कशा पद्धतीनं ऑप्शन फॉर्म भरायचा यासाठी तुम्हाला कॅन्डिडेट लॉग इन करून घ्यायचं आहे. कॅन्डिडेट लॉग इनवरती क्लिक करा. तुमचा या ठिकाणी ॲप्लिकेशन I D आणि पासवर्ड टाकून लॉग इन करून घ्यायचा आहे. ठीक आहे. आता मी या ठिकाणी कॅन्डिडेट लॉग इनमध्ये आल्यानंतर तुमचा ईमेल I D password टाकून लॉग इन करून घ्या. ठीक आहे. आता लॉग इन केल्यानंतर अशा पद्धतीनं इंटरफेस तुमच्यासमोर अवेलेबल होऊन जाईल. यामध्ये आल्यानंतर सेंट्रलाइज ॲडमिशन प्रोसेसवरती क्लिक करा. त्यामध्ये टेक्निकल एज्युकेशनमध्ये गेल्यानंतर Direct Second Year pharmacy जो तुम्ही फॉर्म भरला आहे त्या पोर्टलवरती याल. ठीक आहे. इथे आल्यानंतर आता तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म कॅप राऊंडसाठी तुम्हाला ऑप्शन फॉर्म भरायचा आहे. तो कसा भरायचा त्यासाठी तुम्हाला डॅशबोर्डवरती यायचं आहे. डॅशबोर्डवरती आल्यानंतर तुम्हाला ऑप्शन फॉर्मचा जो पर्याय आहे तो दिसणार आहे.
तर तुम्ही डॅशबोर्डवरती आल्यानंतर इथे बाजूला बघू शकता, खाली एक पर्याय आहे, ग्रीव्हियन्सच्या खाली पर्याय आहे ऑप्शन फॉर्म, त्याच्यावरती क्लिक करा. ऑप्शन फॉर्मवरती क्लिक केल्यानंतर कॅप राऊंड वन आहे तो तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. कॅप राऊंड वनसाठी तुम्हाला ऑप्शन फॉर्म भरायचा आहे. इथे सुरुवातीला ज्या काही सूचना आहेत त्या दिलेल्या आहेत. अजून आपण ऑप्शन फॉर्म भरलेला नाही आहे म्हणून status of option form for CAP round one not confirm येत आहे. अगोदर सुरुवातीला इथं ज्या सूचना दिलेल्या आहेत त्या सगळ्या वाचून घ्या, त्या सूचना लक्षात ठेवा. Direct second year बी फार्मला टी एफ डब्ल्यू एस नसतं, त्यामुळे त्याचं काही टेन्शन घेऊ नका. बाकी इतर ज्या सूचना दिलेल्या आहेत त्या व्यवस्थित काळजीपूर्वक वाचा. स्टार्ट फिलिंगवरती क्लिक करा. स्टार्ट फिलिंगवरती क्लिक करायच्या अगोदर बघा त्यांनी त्या सूचना तुम्ही काळजीपूर्वक वाचलेल्या आहेत का नाहीत यासाठी पुन्हा विचारतंय, तर ते यस करून कंटिन्यू म्हणा. आता कशा पद्धतीनं ऑप्शन फॉर्म भरायचा आहे त्या अगोदर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला कशा पद्धतीची कॉलेजची लिस्ट हवी आहे, कोणत्या टाईपचं इन्स्टिट्यूट हवं आहे, government, government aided, unaided, university department, university manage, deemed university, हे सगळं ऑल करून घ्या सुरुवातीला. ॲटोनॉमस, नॉन ॲटोनॉमस सर्वांना क्लिक करून घ्या, जेणेकरून कॉलेजची एक लिस्ट तुमच्याजवळ अवेलेबल होऊन जाईल. कुठल्या युनिव्हर्सिटीमधलं कॉलेज हवं आहे, समजा एखाद्या विद्यार्थ्याला फक्त आणि फक्त त्या ठिकाणी मुंबई युनिव्हर्सिटीतले कॉलेज हवे असतील तर तुम्ही हे बाकीचे जे युनिव्हर्सिटी आहेत त्याला अनलिस्ट करून घ्या, त्याला जे टिक मार्क आहे ते काढून घ्या. म्हणजे काय होणार आहे, तुम्हाला फक्त त्या युनिव्हर्सिटीमधले रिस्पेक्टिव्ह युनिव्हर्सिटीमधलेच कॉलेज तुम्हाला दिसणार आहेत. जे युनिव्हर्सिटी तुम्हाला हवे ते सिलेक्ट करून घ्या. समजा एखाद्याला फक्त पुणे युनिव्हर्सिटीचे कॉलेज हवेत किंवा एखाद्याला फक्त मुंबई युनिव्हर्सिटी आणि पुणे युनिव्हर्सिटी हवेत, जी युनिव्हर्सिटी हवी ते सिलेक्ट करून घ्या. कुठल्या जिल्ह्यामधले तुम्हाला कॉलेज हवे ते सिलेक्ट करा. वन बाय वन इथे सिलेक्ट करा किंवा सिलेक्ट ऑल करून घ्या. आणि अशा पद्धतीने हे सगळे पर्याय निवडल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सेव्ह अँड प्रोसीड म्हणायचं आहे. आता बी फार्मसाठी तुम्ही सिलेक्ट करताय Direct second year B फार्मवाले, तर तुम्हाला हा कोर्स सिलेक्ट केल्यानंतर सेव्ह अँड प्रोसीडवरती क्लिक करायचं आहे. आता पहिली स्टेप काय झालेली आहे, तर तुम्हाला या ठिकाणी कॉलेज तुमच्या फॉर्ममध्ये एक जनरलाइज सगळ्या कॉलेजची एकत्रित यादी येऊन गेलेली आहे. ठीक आहे, एवढे सगळे कॉलेज मी जी निवडलेली युनिव्हर्सिटी आहे त्यामधले हे सगळे कॉलेज आहेत. ठीक आहे, आता समजा हे मुंबई युनिव्हर्सिटीमधले किंवा गव्हर्नमेंटचे एवढे एवढे कॉलेज आहेत, तर ह्या यातले तुम्हाला जे सिलेक्ट करायचे ते पर्याय पुन्हा निवडून घ्या. आता सुरुवातीला आपण काय करतोय, एक लिस्ट बनवतोय, जेवढे जेवढे मला ज्या ज्या युनिव्हर्सिटीमधले ज्या ज्या डिस्ट्रिक्टमधले कॉलेज हवेत ते अगोदर आपण सुरुवातीला एक लिस्ट बनवून घेतोय. ठीक आहे, ही लिस्ट बनवून झाली म्हणजे काय, मी एक माझी एक ओन लिस्ट तयार करून घेतली. त्यानंतर सेव्ह अँड प्रोसीड करायचं आहे. सेव्ह अँड प्रोसीड केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे पुढच्या स्टेपमध्ये, आता ही माझी एक शॉर्टलिस्ट बनवून झाली. आता मला ह्याला प्रेफरन्स द्यायचा आहे, म्हणजे काय, मला सगळ्यात जास्त कॉलेज जे हवं ते पहिल्या क्रमांकावरती येईल. आता एक नंबरला कोणता आहे या ठिकाणी, government college of pharmacy Ratnagiri. आता समजा मला याचा प्रेफरन्स नंबर चेंज करायचा आहे तर मी ते हे कॉलेज सिलेक्ट करेल आणि त्याचा प्रेफरन्स नंबर मग खाली घेईल. आता ते गव्हर्नमेंट रत्नागिरी दुसऱ्या क्रमांकाला आलं. अशा पद्धतीनं तुम्हाला प्रेफरन्स सिलेक्ट करून घ्यायचे आहेत.
आता हे मोबाईलवरती भरत असताना थोडासा इंटरफेस वेगळा दिसतो. हीच गोष्ट कम्प्युटरवरती किंवा पी सीवरती तुम्हाला खूप वेगळ्या पद्धतीनं व्यवस्थित दिसेल. त्यामुळे जर शक्य झालं तर कम्प्युटरवरती भरा, कारण इथे प्रेफरन्स चेंज करताना थोडासा प्रॉब्लेम येऊ शकतो. अशा पद्धतीनं कोणतं कॉलेज कुठल्या क्रमांकावरती हवं ते घ्या, सेव्ह अँड प्रोसीड करा. आता पुढच्या स्टेपवरती सेव्ह अँड प्रोसीड केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी ओ टी पी टाकावा लागणार आहे. आता जी चॉईस माझी सिलेक्ट केलेली आहे, समजा याच्यामध्ये मला अजून काही कॉलेजची नावं ॲड करायची आहेत किंवा त्याचा प्रेफरन्स कमी जास्त करायचा आहे, तर ते व्हर्जन वनमध्ये विचारेल. आणि एकदा इथे पुन्हा तुम्ही सेव्ह अँड प्रोसीड सबमिट केला ओ टी पी टाकून, ओ टी पी टाकून एकदा फॉर्म सबमिट केला की तो पुन्हा एडिट होत नाही आणि तुमच्या स्टेटसमध्ये दाखवेल की कॅप राऊंड वनसाठी तुमचा ऑप्शन फॉर्म हा कन्फर्म झालेला आहे. आता हा मोबाईलचा इंटरफेस आहे, हाच तुम्ही या ठिकाणी डेस्कटॉप साईट केलं तर डेस्कटॉप साईटवरती थोडासा इंटरफेस याचा वेगळा दिसणार आहे अशा पद्धतीनं. सो बेटर वे तुम्ही मोबाईलवरती भरण्यापेक्षा लॅपटॉपवरती, कम्प्युटरवरती, कॉलेज जर तुमचं जवळ असेल तर तिथं जाऊन कम्प्युटरवरती भरा. प्रेफरन्स देताना व्यवस्थित द्या, क्रमांक व्यवस्थित द्या. एकदा सबमिट केला की तो परत एडिट करता येत नाही. कशा पद्धतीनं फॉर्म भरायचा आहे त्याच्या ठिकाणी तीन ते चार स्टेप आहेत. पहिल्या स्टेपमध्ये काय करायचं आहे, तुम्हाला तुमची युनिव्हर्सिटी, कुठल्या युनिव्हर्सिटी, कोणत्या जिल्ह्यातून किती कॉलेज हवे आहेत ते सगळे एकत्रित लिस्ट बनवून घ्या. त्या निवडलेल्या कॉलेजमधून तुम्हाला मोजके शॉर्टलिस्ट करायचे आहेत, त्यांना प्रेफरन्स द्या. प्रेफरन्स कायमचा कन्फर्म करून घ्या. ओ टी पी टाकून फॉर्म सबमिट होईल. तर अशा पद्धतीनं कॅप राऊंड वनसाठी ऑप्शन फॉर्म भरायचा आहे. एकदा तुम्ही ऑप्शन फॉर्म भरला की स्टेटसमध्ये ते किती दाखवेल की तुमचा ऑप्शन फॉर्म कन्फर्म झालेला आहे. आशा करतो कन्फ्युजन झालेलं नसेल तुमचं. मोबाईलवरती थोडीशी प्रोसेस लेंदी वाटते, त्यामुळं थोडंसं कम्प्युटरवरती केलं तर बेटर राहील, कारण मो फोनवरती कसं तुम्हाला ह्या गोष्टी सिलेक्ट करत असताना, प्रेफरन्स चेंज करत असताना थोडासा इश्यू येऊ शकतो, टेक्निकल प्रॉब्लेम येऊ शकतात, म्हणून कम्प्युटरवरती भरा. Thank you.